हल्लीच्या पिढीला पिझ्झा बर्गर जास्त आवडतो, पण या पद्धतीने जर तुम्ही घरामध्ये काही पदार्थ केलेत ना तर खरं सांगतेय, लहान मुलं असो किंवा मोठे हट्टाने म्हणतील उद्यासुद्धा बनव ना. हा पदार्थ खूप छान लागतो खायलासुद्धा, करायलासुद्धा सोपा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बीट आणि रवा घालून नेमका असा काय पदार्थ करणार तुम्हालाही पाहायचं आहे ना? मग वाट कसली पाहताय, चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. या रेसिपीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे बीट लागणार आहे. इथे पहा, मी एक मीडियम साईजचं बीट घेतलेलं आहे. दोन जणांसाठी पोटभरीचा नाश्ता तयार होईल. मी यासाठी सांगतेय म्हणजे तुम्हाला त्यानुसार बीटाचं प्रमाण कमी जास्त करता येईल. आपल्याला बीटाचा जास्त वापर करायचा आहे. आता पहा, असं जर म्हटलं तर दोन मुलं हे बीट खाणार नाही, अर्ध अर्ध करून दिलं तरीसुद्धा ते खाणार नाहीत, कारण लहान मुलांना शक्यतो बीट असं खायला आवडत नाही. पण जर तुम्ही या पद्धतीने दिलत ना तर तुमची मुलं रोज एक दोन बीट सहज खातील, इतका चविष्ट हा पदार्थ आपला तयार होतो. तर त्यासाठी काय करायचं, या बीटाची मागची पुढची बाजू काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण बीटाची सालसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. पहा, आता हे बीट मी व्हिडिओत दाखवतीये त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला बीट मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे, त्यामुळे तुम्ही लहान मोठ्या अगदी तुम्हाला जशा जमेल तशा पद्धतीने फोडी करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये लवकर बारीक होत नसेल तर तुम्ही लहान लहान फोडी करून घेतल्यात तरी चालेल किंवा मग अशा पद्धतीने कट केलं बीट तरीसुद्धा चालणार आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतरही भाज्या ॲड करू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाजर किंवा इतर कोणत्या भाज्या तुम्हाला ज्या घालायच्या असतील, ज्या घरामध्ये अवेलेबल असतील त्यासुद्धा नक्कीच तुम्ही यामध्ये वापरू शकता. पहा, इथे मी एक बटाटा घेतलाय, तसे लहान लहान आहेत, दोन आहेत, पण मीडियम साईजचा म्हटलं तर एक आहे. तर इथे आपण बटाट्याच्या सुद्धा अशा पद्धतीने फोडी करून घेऊया. पहा, इथे मी बटाटासुद्धा अशाच पद्धतीने कट करून घेतलाय, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक व्हायला थोडी मदत होईल. बटाट्यामुळे आपल्या ज्या पदार्थाला बाइंडिंग छान येणार आहे, त्यामुळे बटाटा आवर्जून घाला. आज मी तुम्हाला इडली, आप्पे असं काहीही दाखवत नाहीये, आज आपण काहीतरी छान असं पाहूया जे झटपटसुद्धा तयार होईल. तर पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा घातला, वरतून बीट घालून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. जे आपण एक बीट कट करून घेतलं होतं ते संपूर्ण बीट मी यामध्ये असं घालून घेतलं. आता पहा, एक वाटीभर रवा घेतलाय, थोडा थोडा करून मी हा रवा घालणार आहे. आता मी अर्धा रवा आत्ता घालते आणि नंतरनं उरलेला रवा आपण पुन्हा घालूया.
तर इथे आता हे मिक्सरला आपण छान असं बारीक वाटून घेऊ. पहा, पाणी घालून वाटायचे, त्यामुळे इथे मी पुन्हा मिक्सरला थोडं फिरवून घेतलं आणि त्यानंतरनं यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी लहान मुलांसाठी करते म्हणून मिरची इथे कमी प्रमाणात वापरलेली आहे. आता आपण हे सर्व या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये मसाले पुढे काय घालायचे, असं काय काय लागणार आहे किंवा काहीच घालायचं नाही आहे का नंतर, ते सगळं तुम्हाला नंतर समजणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यामध्ये मी पहा रवा घातला आणि त्याच वाटीने मोजून एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण एक वाटी रवा घेतलाय आणि बरोबर एक वाटी पोहे घेतले. आता यामध्ये सुद्धा पाणी घालूया आणि हे छान असं अगदी बारीक वाटून घेऊया. जितकं शक्य असेल ना तितकं बारीक हे वाटून घ्यायचं. तर पहा इथे मी हे संपूर्ण छान असं वाटून घेतलं. आता आपण ही प्युरीसुद्धा यामध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला बऱ्यापैकी बॅटर लागलेलं असतं. बऱ्याचदा पहा आपण चमच्याने तो काढायचा प्रयत्न करतो पण ते निघत नाही. अशा वेळी काय करायचं, तुम्हाला मी इथे एक ट्रिक सांगते. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला हे सर्व थोडा वेळ फक्त फिरवून घ्यायचं, म्हणजे हे बॅटर अगदी सहज निघून येतं. आता यामध्ये मी पाणी घातलं ते आणि हे आता फेटून घेते. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला हे बॅटर खूप जास्त घट्ट ठेवायचं नाहीये, त्याचबरोबर अगदी पातळही करायचं नाहीये. हे छान असं फेटून घेते आणि त्यासोबतच जर यामध्ये बटाट्याचे किंवा मग बीटाचे काही तुकडे राहिले असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण आपल्याला हे छान असं बारीक वाटलेलं हवं आहे. हे वाटून घेतल्यानंतरनं चाळून वगैरे घेण्याची गरज नाही आहे, आहे असंच वापरायचं आहे. फक्त जर खूप मोठे तुकडे असतील तर ते काढून टाकायचे. इथे बीटाचा एक मोठा तुकडा राहिला होता, तो मी काढून टाकला.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
एक पाच मिनटं मी हे बॅटर छान असं फेटून घेतलंय. आता त्यानंतरनं यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व पुन्हा असं छान मिक्स करून घेऊया. तर पहा, मीठ घातल्यानंतरनं आपण परत हे छान असं मिक्स करून घेतोय. मीठ घातल्यानंतरनं या बीटाचा रंग अगदी हलकासा बदलल्यासारखा दिसतो. पहा, आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. मी हे वाटताना दही किंवा लिंबाचा वापर केलेला नाहीये, पण जर तुम्हाला तुमच्याकडे दही असेल किंवा लिंबू असेल तर दोन्हीपैकी कोणताही एक जिन्नस तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. त्यामुळे तुमची जी फेटण्याची कृती आहे ना ती कमी केली तरी चालेल. मी इथे लिंबू किंवा दह्याचा वापर केला नाही, त्यासाठी मी हे पाच मिनटं बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. जर तुम्ही त्या दोन्हीपैकी कोणताही एक पदार्थ जर यामध्ये घातला तर मग तुम्हाला एक मिनिटभर फेटलं तरी भरपूर झालं.
पहा, यामध्ये मी अगदी थोडासा इनो घालून घेतलाय. पाणी घालून इनो ॲक्टिवेट करून घेतला आणि पटापट हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. अशा पद्धतीने पहा आपलं पीठ तयार झालेलं आहे. इथे मी एक पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी. आपण पॅनला थोडं तेल लावून घेऊया. खूप जास्त तेलाची गरज आपल्याला पडणार नाहीये, अगदी थोडंसं तेल लावायचे पहा. आणि त्यानंतरनं हे पीठ एकदा हलवून घ्यायचं हे बॅटर आणि नंतरनं तव्यावरती घालून घ्यायचं. आता तुम्हाला हे डोसे जाड हवेत की पातळ हवेत त्यानुसार तुम्ही हे डोसे यावरती घालून घेऊ शकता. जर डोसे पातळ करायचे असतील तर यामध्ये थोडं पाणी वाढवायचं आहे, म्हणजे मग डोसा पसरवता येईल. पण मी हे डोसे थोडे असे जाडसर ठेवणार आहे, म्हणजे टिफिनला जर द्यायचे असतील, थोडे जाड असतील ना तर मुलांनासुद्धा खायला बरं पडतं. खूप पातळ जर केलेत तर मग ते थंड झाल्यावरती चांगले लागत नाहीत. तर पहा, अशा पद्धतीने मी हा थोडा जाडसरच डोसा पसरवून घेतला. जाळीसुद्धा मस्त आली आहे. आपण यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण इथे तेल छान असं सोडून घेतले. त्यानंतरनं झाकण ठेवते आणि मीडियम फ्लेमवर फक्त एक अर्धा मिनटं वाफ काढून घेते. पहा, अर्धा मिनटं झाला, झाकण काढायचं, पुन्हा अर्धा मिनटं हा डोसा झाकण न ठेवता होऊन द्यायचा आणि त्यानंतरनं हा पलटी करायचा. इथे पहा, आता किती सहज हा डोसा पलटी होतो. अजिबात पॅनला चिटकत वगैरे नाही आणि खूप सहज हे डोसे पॅनपासनं सेपरेट होतात. दुसरी साईडसुद्धा मी एक मिनिटभर भाजून घेतली. पहा, मस्त असा आपला हा बीटाचा डोसा तयार झाला. मुलंसुद्धा आवडीने खातात, कारण रंग वेगळा आहे, काहीतरी वेगळं खायला मिळालं म्हणून त्यांनासुद्धा उत्सुकता असते अशा काही नवीन नवीन गोष्टींची. तुम्ही जर टिफिनला अशा पद्धतीने डोसा दिला तर मुलांचा टिफिन कधीच रिटर्न येणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. आपण यामध्ये कसलेही एक्स्ट्राचे मसाले घातलेले नाहीयेत. तुम्हाला जर कोणते मसाले घालायचे असतील तर नक्कीच तुम्ही एक्स्ट्राचे मसाले घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही भाज्या कट करून घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. पण शक्यतो कट केलेल्या भाज्या असतील तर मुलं निवडतात, निवडून काढतात, त्यामुळे शक्यतो ज्या भाज्या तुम्हाला वापरायच्या आहेत त्या मिक्सरमध्ये फिरवूनच वापरायच्या. पहा, इथे मी पुन्हा दुसरा डोसा त्याच पद्धतीने घालून घेतला आणि आता आपण हा पलटी करून घेऊया. खूप सहज असे पॅनपासून सेपरेट होतात आणि खूप मस्त हे डोसे तयार होतात. एकदम मस्त अशी पहा डा त्याला जाळीसुद्धा आलेली आहे. आणि मी इथे वरतून थोडंसं अगदी तेल लावून घेते. आता आपण हा डोसा घालताना खालच्या साईडनी तेल लावलं नव्हतं, तर पहा अप्रतिम असा हा डोसा तयार झाला.
आणि किती छान जाळी आली आहे पाहू शकता. अगदी इन्स्टंट आहे, झटपट होणार आहेत. तुम्ही जर करायला घेतले तर दहा मिनिटात दोन तीन डोसे आरामात तयार होतात. या बॅटरपासनं संपूर्ण सहा डोसे तयार झाले होते. मी इथे दोन तुम्हाला दाखवलेत आत्ता. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण डोसे तयार करून घ्यायचे. यासोबत तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणी देऊ शकता किंवा चटणी नाही दिली तरीसुद्धा चालणार आहे, कारण हे डोसे असेच खायलासुद्धा खूप छान लागतात. आपण यामध्ये दोन मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे कोणत्याही चटणीची गरज पडणार नाही. किंवा जर तुमच्या मुलांना केचप आवडत असेल, मेयोनीज आवडत असेल, कोणत्याही प्रकारचा सॉस आवडत असेल किंवा तुम्ही देत असाल तर नक्कीच त्या पद्धतीने तुम्ही सॉससुद्धा देऊ शकता. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, कमेंट करा, व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.